Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महात्मा बसवेश्वर समाजसेवी शिक्षण संस्था संचलित लाल बहाद्दूर शास्त्री प्रशाळा, दिंडूर, तालुका दक्षिण सोलापूर. आमच्या प्रशाळेत 74वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या ध्वजारोहण सोहळ्यासाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय श्री नागलिंगया स्वामीजी, संस्थेचे सचिव श्री शिवराज स्वामी, श्री राहुल स्वामी, तर प्रमुख पाहुणे श्री शांतय्या हिरेमठ, सौ तृषाला स्वामी, सौ सायली स्वामी, तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री विठ्ठल हुच्चे, सदस्य श्री बळगाणुरे उपस्थित होते. माननीय श्री नागलिंगया स्वामीजी यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा मुख्य सोहळा पार पाडण्यात आला. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष श्री नागलिंगया स्वामीजी होते व श्री शिवराज स्वामी, शांतय्या हिरेमठ, श्री राहुल स्वामी व इतर मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन व ध्वज कट्टा पूजन करण्यात आले. याप्रसंगी गावातील प्रतिष्ठित नागरिक, माजी विद्यार्थी व सैनिक श्री मारुती वाघमारे, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते. हा कार्यक्रम अतिशय मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध कलागुण सादर केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक श्री बंडगर सरांनी केले, तर सूत्रसंचालन श्री कामरय्या स्वामी यांनी केले व सौ बिराजदार मॅडम व इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी संगीत, ध्वज गीत व देशभक्तीपर गीतांचे सादरीकरण केले. तर आभार श्री गवारी सर यांनी मानले. तसेच हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री घोडके sir, Shri Shivyogi sir, Shri Narayankar sir, तसेच श्री मिरजे सर, पाकणीकर सर, श्री लक्ष्मण हुळे, श्री शिवानंद घोडके यांनी परिश्रम घेतले. माजी विद्यार्थी व आपल्या देशाचे सैनिक श्री मारुती वाघमारे यांच्यातर्फे बुंदी लाडू खाऊ वाटप करण्यात आले. तसेच संस्थेकडून चिवडा व लाडू देण्यात आले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.